तर पुण्यातील Shirur तालुक्यात आणखी एक बिबट्या जेरबंद झालेला आहे. गेल्या दोन दिवसात एका बिबट्याचा खात्मा करण्यात आला तर दोन बिबटे जेरबंद करण्यात यश आलेलं आहे. संतप्त ग्रामस्थ आक्रमक झाल्यानंतर या मोहिमेला वेग देण्यात आलाय. वन विभागाने तीस पिंजऱ्यांचे जाळे रचलेले आहेत. त्यामध्ये पिंपरखेडमध्येच हा दुसरा बिबट्या सुद्धा जेरबंद झालाय. तेरा वर्षीय रोहन बोंबेला जेव्हा ठार झाला त्याच गावामध्ये वन विभागानं ही कारवाई केलेली आहे.
ऐका ना, अहो ऐका, आम्ही एक मिनिट एक मिनिट ऐका, आम्ही फॉरेस्टच्या वतीने नाही, आम्ही रानच रायफलच्या वतीने शासनाने आपल्याला आदेश काय दिला?
कारण तुम्ही सोडताय, इथं नेऊन सोडताय, हे आम्हाला चांगलं माहिती झालेलं आहे. आम्ही तुमच्या वतीने मग मारा ना गोळ्या.
ऐका एक मिनिट, एक मिनिट शांततेत करा. गोळ्या मारण्याचा जो विषय नसतो तो. शासनाने आदेश काय दिला आपल्याला? त्याला पकडायचा प्रयत्न करा आणि तो जर नाही सापडला तर मारा. आता तो त्याच्यामध्ये सापडलेला आहे, ऐकून घ्या.
अहो तसं पकडणारच नाही तो, तसा तसा
अहो तो बिबट्या तसा घावणारच नाही तुम्हाला.
एक अहो
गावणारच नाही.
कसा घावन तो?
साहेब, आपली आपली मागणी काय आहे, आपल्याला काय
कसं
तुम्ही उसात शिरणार का?
करायचंय? आपल्याला या ठिकाणी पूर्ण गाव हे बिबट्या मुक्त करायचंय
तो अहो तो
यांना उसात समोर
आपल्या त्याच्यामध्ये.
ऊस ऊसात घुसणार आहे का तुम्ही मारायला?
ऐका ना, आम्ही आम्ही
ऊसात घुसणार आहे का तुम्ही?
काहीच होणार नाही.
ऊसात घुसणार आहे का बिबट्या?
हो सर, दोन मिनिटं माझं ऐका.
ऊसात
बिबट्या सोडलेला आहे का?
फक्त एक काम करा, जो घावला त्याला मारा.
मारा.
काल माझ्या सासुराच्या पशी माझ्या गावातले जांबूत मध्ये गाव आहे.
ए लांब थांबा सगळ्यांनी तुम्ही.
बिबट्या आहे का बिबट्या?
लांब थांबा एक दहा
इकडे या ना, इकडे इकडे या.
बर का
मिनिटं, तुम्ही लांब थांबा ना.
सगळ्यांनी इकडे या.
हे कशासाठी आलेले?
कोंबडी, बर का हो सर, दोन मिनिटं बर का.
तुम्ही लांब थांबा ना. बा होईना माग होईना जरा.
ऐका ना, सगळ्यांनी
बाजूला ना, त्याला काय पिसायचं, त्याला इजा होती.
जरा बाजूला व्हा, बाजूला व्हा, बाजूला व्हा.
तुम्ही माग व्हा ना,
तो जर तो जर पिसळला तर अजून लोकांना, ए बाबा तू बाजूला
फक्त तिघ जण इकडे या, आपण
तुम्ही माग व्हा.
हो ना, बाजूला हो.
यांच्या भाषेत माणसाला यांना बिबट्याला इजा होती.
बरं ऐकून घ्या. हो, आपण काय करू, ए आपण काय करू, आता हा जो बिबट्या पकडलाय तुमच्यातले ना एक दोन जण जे आहेत ज्याला याच्याबद्दल कळकळ आहे, या लोकांनी आमच्यामध्ये सामील व्हा. आपण काय करू, हा जो बिबट्या आहे याला आपण विशिष्ट मार्किंग करू. आता गंमत मार्किंग, मार्किंग म्हणजे
हा हा मग असं जिल्हा मारा त्याला.
हो
हा नाही नाही मार्किंग म्हणजे
बोल देऊ.
नाही नाही, कॉलर कॉलर रेडिओ कॉलर
त्याच्यात ती चिप्स वगैरे चिप्स वगैरे टाकता येईल आणि तुम्हाला तो कळेल की तो कुठे आहे. आता हा पहिला.
साहेब बोलून तुमचा काही फायदा नाही, कोण ऐकणार नाही.
ऐका ऐका, अहो ऐकणार नाही, ऐका ऐका ऐका, त्याला ठासा.
आमची माणसं मारत्यात, तुम्हाला त्याचं काही गांभीर्य नाही. आज आले तुम्ही, काही गांभीर्य नाही.
मान्य आहे मला, मला मान्य आहे. परंतु
पकडला म्हणून आले तुम्ही, पकडला म्हणून आले तुम्ही.
तुम्ही त्याला ठासा. आणि
त्या दिवशी पकडलेलाच बिबट्या हा.
बिबट्या बरं मला आता याला याला ठासा तुम्ही.
बिबट्या आहे. परत आमच्या उडायला आणलाय तुम्ही इथं.
ऐकून घ्या, मला एक सांग, याला ठासा, याला ठासा पहिला.
एक एक मिनिट, एक मिनिट, त्याच्यापासून आहे ना, एक मिनिट, त्याच्यापासून सगळी साईडला व्हा. आपल्याला कायदा हातात घ्यायचा नाहीये आणि जेणेकरून तो पिसळन असं आपल्याला दृश्य करायचं नाही. जर एक मिनिट, आणि जर वाघ याच्यातून निसटला तर तो आपल्यावरती अटॅक करणार आहे.
बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे एक कळवळीची विनंती आहे अधिकाऱ्यांना, इथून येतपर्यंत आहे ना बाळा तू पण पिंजऱ्याचा हात काढ.
ए ए दादांनो इकडे ना पुढून तुम्ही. अरे तो सटकल्यानंतर काय करायचं इथे? टेम्पररी पिंजरा येतो,
ए, ए, ओय, एक मिनिट, त्याला आपल्याला डावचायचं नाहीये.
अरे हा नाजूक पिंजरा आहे बरं का, नाजूक पिंजरा आहे नवीन.
त्याच्यामुळे तुला पण आमची कळवळ बाळा, तुला पण माहितीये आमची कळवळ. तुमच्या संग मी पळते का नाही? रात्रून दिवस तुमच्या संग मी पळते का नाही? तुमचा अधिकारी सुद्धा तुमच्या संग पळत नाही.
तुमच्या मागे त्या दिवशी उसात पकडून बकरं मी देऊन आज मी वाघाची प्रत्येक ठिकाणी पावलं तुम्हाला दाखवते का नाही दाखवीत? तुमचा अधिकारी एकही इथं येत नाहीये तुमच्या संघ, पण मी ना कोणता अधिकारी नाही तरी मी एक सर्वसामान्य म्हणून तुमच्या जवळ येते. त्या दिवशी पण ऐका, त्या दिवशी तुम्ही काय म्हणले, ताई त्याला हात लावू नका, आम्ही त्याला व्यवस्थित नेऊन ठेवितो, बरोबर? तुम्ही म्हणसाल तसं आम्ही वागलो. त्या दिवशी आज काहीच नाही, आज परत बळी गेलाय. उद्या मी बळीची परत वाट पाहणार का? मी उद्या एक मिनिट, मी पुन्हा उद्या बळीची वाट पाहणार आहे का? आज सांगितलेलं आहे त्याला शूट करायचं ना, त्यांचे अधिकारी येऊ दे तोपर्यंत त्याला हात लावू नका आणि पिसाळू पण नका.
बरोबर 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 बरोबर.
शांत राहा.
ता- ताई म्हणतात त्याचं हे पालन करा सगळ्या सूचनांनी.
हा हा, पिंजरा आहे ना, नाही हे करणार ते पण आहे ना, ते पण आहे ना.
हो हो. ता
आणि ना आणि का नाही, ही पोरं ही पोरं आहे ना, मी म्हणल्याशिवाय पिंजऱ्याला हात लावला नाही, ती माझी पोरं आहेत.
हो हो
काय आज माझी पोरं आहेत, जर त्यांना सांगितलं नोकरीवर जा तर ते आजही शेती करणारी पोरं आहेत. ए चला रस्त्यावर, ए चला रस्त्यावर, हा, इकडे जाऊ जायचं नाही नाही तर.
हो.